राजकारणामध्ये महिलांनी सुद्धा देखील सहभाग घेतला पाहिजे.
पूर्ण देशाला खूप पुढे घेऊन जाऊ शकतात.
की महिलांना पुढे म्हणजे येऊ दिलं जात नाही.
आज पुण्यामध्ये M I T world peace युनिव्हर्सिटीतर्फे पुण्यामध्ये भारतीय छात्र संसदेचं आयोजन करण्यात आलं आहे. राहुल विश्वनाथ कराड यांच्या मार्गदर्शनाखाली ही तेरावी भारतीय छात्र संसद पार पडत आहेत. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत जे यामध्ये सहभागी झाले आहेत. त्यांना या भारतीय छात्र संसदेविषयी काय वाटतं हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. आज तुम्ही भारतीय छात्र संसदेमध्ये आलात, काय वाटतं, काय भावना आहेत?
भारतीय छात्र संसदेमध्ये युवा नेतृत्व करण्याची संधी मिळाल्याबाबत मला खरोखर आनंद होत आहे. पण मी एवढं सांगू इच्छिल की छात्र संसदेमध्ये येऊन आपल्याला एक नवीन प्लॅटफॉर्म भेट मिळालेला आहे. आपल्याला ऊर्जा मिळालेली आहे. आपल्याला आपल्याला राजनैतिककडे कसं जा जायचं हा जाण्याचा मार्ग आपल्याला त्या समजलेला आहे.
आपल्यासोबत काही विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात. कुठून आलात आपण?
अ, माझं नाव अश्लेषा लक्ष्मण भोसले. मी ठाण्यामधील अ, बाणा बांदोडकर विज्ञान महाविद्यालय येथून आलेली आहे आणि आज एम I T या कॉलेजमध्ये तेरावी भारतीय छात्र संसद ही इथे भरवण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता सकाळपासून सुरुवात झालेली आहे आणि तीन दिवस अ, तीन दिवसाचा हा पूर्ण कार्यक्रम आहे. आपण जर बघितलं तर तर ह्या तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे त्यांनी म्हणजे बाहेरून स्पीकर्स बोलवलेले आहेत आणि त्याच्या थ्रू सर्व युवा पिढीला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतायत ते. तर ह्याच्यातून अ, मी पुढे म्हणजे भविष्यामध्ये राजकारणामध्ये कार्य करेल की नाही माहिती नाही, पण अ, निश्चितच जर संधी मिळाली तर नक्कीच करेन. पण अ, जे आत्ताचं राजकारण जे आपण महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण आपण भारतामध्ये जे बघतो आहोत, तर त्याच्यामध्ये युवा पिढीचा कुठेतरी सहभाग खूप कमी आहे. अ, काही दिवसांपूर्वीच अ, म्हणजे आपण एका अ, न्यूयॉर्कमधल्या एका तरुणीचा व्हिडिओ जो खूप व्हायरल झाला. एकवीस वर्षाची ती तरुणी आहे आणि ती तिला आता ती त्यांच्या राज्यसभेमध्ये तिला नेतृत्व करण्याचं अ, तिला संधी मिळाली. तर जर तशाच प्रकारे जर आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या भारतातसुद्धा जर भारतीयां जर भारतीय युवा पिढीला जर अ, संधी संधी देण्यात आली तर निश्चितच अ, भारत जो विकसीन विकसनशील देश आहे तो निश्चितच विकसित देशा म्हणजे विकसित देश म्हणून अ, पलायन करेल.
राजकारण आणि त्यातला महिलांचा सहभाग याविषयी काय वाटतं? कारण राजकारणात आपण पाहिलं तर महिलांची संख्या ही फार कमी आहे, तर एक महिला म्हणून आपण याकडे कसं पाहता?
अ, राजकारणामध्ये आपण जर बघितलं तर महिलांना असं म्हणतात की तेहतीस टक्के आरक्षण आहे, पण प्रत्येक महिलेला म्हणजे घरची जबाबदारी किंवा कामाची जबाबदारी हे सगळं सांभाळून तिला तिचं करिअर करायचं असतं. सो ॲज एक अ, एक महिला म्हणून पण मला म्हणजे असंच वाटतं की राजकारणामध्ये महिलांनी सुद्धा देखील सहभाग घेतला पाहिजे. म्हणजे आपण अ, बघतो की जेव्हा अ, मतदान असतं तर तेव्हा महिलांचं मतदान हे नेहमीच पुरुषांपेक्षा खूप कमी झालेलं असतं, कारण का त्यांना इतर घरातली कामं आली किंवा काही अ, अशी पण संस्कृती आहे किंवा पुरुषप्रधान संस्कृती आपल्याकडे आहेच, तर त्याच्यामधून काही ठिकाणी असं पण होतं की महिलांना पुढे म्हणजे येऊ दिलं जात नाही, त्यांना तिथेच रोखण्याचा प्रयत्न केला जातो. तर ते कुठे थोडंफार कमी झालं तर मग महिलांचा सहभाग वाढवेल.
त्यासाठी ही भारतीय छात्र संसद किती उपयोगी ठरते?
अ, भारतीय छात्र संसदेमध्ये बघितलं तर आपण म्हणजे अ, जे मी आत्तापर्यंतचे जे भारतीय युवा तर इथे आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये देख म्हणजे खूप प्रमाणात अ, मुलींचा सहभाग आहे असं दिसून येतं आहे. तर ह्याच्यातून म्हणजे जे आत्ता नेक्स्ट सेशन त्यांनी एक अरेंज केलेलं आहे वुमन रिलेटेड, सो त्याच्यातून थोडं सगळ्यांना इन्फॉर्मेशन पण भेटेल आणि कळेल सगळ्यांना. Thank you.
आप कहाँ से हो?
मैं थाने से, मेरा नाम पूजा रमेश पटेल है. मैं V P M B N Bandodkar College of Science Autonomous की स्टूडेंट हूँ.
क्या लगता है आपको भारतीय छात्र संसद के बारे में?
ये थर्टीन्थ ऑफ भारतीय छात्र संसद का ऑर्गन सेशन चालू है, जिसमें युवा पीढ़ी, मतलब आज के यूथ को पार्लियामेंट थ्रू डेमोक्रेसी में जाना चाहिए, क्योंकि आजकल युवा पीढ़ी जा नहीं रहे. जैसे मतदान के लिए भी युवा पीढ़ी अठारह साल के हो गए, लेकिन फिर भी अभी तक उनका वोटिंग कार्ड अभी तक बना नहीं है. तो इससे हमें वो लोग मार्गदर्शन दे रहे हैं कि आप लोग इस संसद में उतरिए, मतलब डेमोक्रेसी के लिए जाइए.
आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थिनी आहे, आपण तिच्याकडनं जाणून घेऊयात काय वाटतं भारतीय छात्र संसदेविषयी.
अ, मला खरं तर खूप चांगलं वाटतं, कारण की अशा गोष्टी कोणी करत नाही, कारण की ऑल ओव्हर इंडिया नाही क म्हणजे असं नाही आहे. हे फर्स्ट, I guess first, मला माहिती नाही की करेक्ट इन्फो आहे की नाही, पण फर्स्ट आहे जे हे करतायत. सो हे खूप जास्त चांगलं आहे, कारण की लोकांना कळालं पाहिजे की यूथसाठी किती इम्पॉर्टंट आहे पॉलिटिक्स, कारण की अजून दहा वर्षांनी आम्ही स्वतः एक नागरिक असू, जे म्हणजे थर्टी थर्टी फाय, सो तेव्हा आम्हाला असंच गव्हर्मेंट पाहिजे जे आमच्या मुलांना किंवा आम्हाला स्वतःला चांगले अपॉर्च्युनिटीज देऊ आणि चांगलं प्रोव्हाइड करू. कारण की जर का तुम्ही ॲज अ पॉलिटिकल लीडर जर का तुम्ही स्ट्रॉंग आहात आणि शिकलेले आहात, तर तुम्ही पूर्ण देशाला खूप पुढे घेऊन जाऊ शकतात. सो खूप महत्त्वाचं आहे आणि आम्हाला कळतं आहे, तर मग ते अजूनच चांगलं आहे.
ही तेरावी भारतीय छात्र संसद जी पुण्यामध्ये पार पडते, उद्या आणि परवा म्हणजेच दहा, अकरा, बारा तारखेला ही भारतीय छात्र संसद पार पडत आहे आणि यामध्ये युवा पिढीचा जास्तीत जास्त सहभाग आपल्याला दिसून येतोय. कॅमेरा पर्सन प्रणव ढमालेसह मी Pratiksha Nanaware, for the people news, Pune.